तुमच्या मागून येऊन दिपक बोऱ्हाडे, जालन्याचे युवक, त्यांनी धनगर समाजात मशाल पेटवली आणि पूर्ण 6च्या 6 कोटी मराठे त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांनी धनगर आरक्षणाचा प्रश्न उचलला. काल अक्षरशः अंगावर काटे आले. जसे आमच्या आंतरवालीची सभा झाली, नारायणगडची झाली, जसे मराठे आमच्या पाठीशी उभे राहिले, तसे धनगर बांधव हे सर्वसामान्य गरजवंत धनगर बांधव हे दिपक बोऱ्हाडे यांच्या पाठीमागे राहिले. आणि ऐतिहासिक न भूतो न भविष्यती धनगर समाजाच्या इतिहासात म्हणजे पक्ष बाजूला सोडले, नेता बाजूला सोडला, दिपक बोऱ्हाडेसारखा सर्वसामान्य व्यक्तीच्या पाठीशी धनगर समाज उभा राहिला. आमचे मित्र लक्ष्मण हाके यांना आम्ही नेहमी सांगत होतो की तुम्ही धनगर समाजाला तुमच्यात जर दम
असल, धमक असल तर तुम्ही फक्त म्हणून दाखवा की धनगर समाजाला एसटी मध्ये घ्या. तुम्ही ते म्हणू शकले नाही, कारण तुम्हाला सुपारी ती भेटली नव्हती, तुमच्या ते लक्षात आलं नाही. आज तुमचं असं झालं, ना घर का ना घाट का. ओबीसी समाजाच्या विषयी तुम्ही काय म्हणले, माळी समाजाच्या विषयी काय म्हणले की एक धनगराचं पोरग ओबीसी समाजाचं नेतृत्व करायला म्हणून भुजबळ साहेबाच्या पोटात दुखायला, तुमची रेकॉर्डिंग व्हायरल झाली. त्याच्यामुळे तुम्हाला जे ओबीसीचे सर्व मान्य नेते छगन भुजबळ साहेबाला तुम्ही टार्गेट केलं, त्यांना तुम्ही खाली दाखवून तुम्ही मोठं होण्याचा प्रयत्न केला. अरे ओबीसी समाज भुजबळ साहेबाच्या पाठीशी आहे. आम्ही मराठा ओबीसी कधीच वाद केला नाही. गावखेड्यामध्ये आम्ही सगळे 18 पगड जातीचे एकत्र राहतो, पण ते तुमच्या लक्षात आलं नाही. आज तुमच्या मागे अरे 4 लोक राहिले नाही. जे तुमच्यासोबत बळीराम खटके जे तुमच्यासोबत कायम होते, नवनाथ वाघमारे होते, कुठे गेले ते? ते आज तुमच्यासोबत नाही. बळीराम खटके दिपक बोऱ्हाडे यांच्या पाठीशी आहे. हे लोकांना लक्षात येत असतं. तुम्ही स्वतःची फॉर्च्युनर घेणार आणि दुसऱ्याला स्कूटर बी नाही देणार, मग हे तर दिवस आता येणारच आहे. आणि मग आता तुम्ही प्रत्येक news चॅनलवर रडत आहेत, प्रत्येक news चॅनलवर रडायची का वेळ आली, तर हेच कारण आहे. हेच तुम्हाला आम्ही सांगत होतो, अजूनही वेळ गेलेली नाही.